बटाटा कापायला लागली मम्मी.
बघा हे बटाटे खिचडी बनवायचे, साडेनऊ होऊन गेले आणि दीदीला एवढा उशीर होता. आज एक तर उपवास आहे, मी उशिरा उठलं ना सगळंच उशीर गोंधळ होतंय. बघा आता दोन बटाटे टाक. काय दिदो मोबाईल काय झाले काय माहिती, मोबाईल एक लय हँग व्हायला लागले, सारखंच हँग हँग होते. ठेव बाई ते. तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? I hope चांगलेच असेल. आणि आज आहे शनिवार, म्हणजे श्रावण महिन्यातला सेकंड शनिवार आहे. तर शनिवारच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हार्दिक शुभेच्छाच बोलायचं ना, हा तेच शुभेच्छा. कारण आज उपवास आहे, माझा पण आहे, तुमचं पण अस असलंच ऑफकोर्स. तर झाली माझी आंघोळ वगैरे, केस वगैरे करायचे आहेत, केस नाही केले काय नाही केले. काल आम्ही आपल्या नवीन घरी गेलो होतो, तिथनं उशिरा आलो, तिथनं पुढं जेवण झोपायचं हे ते लय उशीर झाला. आणि सकाळी काय दीदीची शाळा वगैरे उशिरा आहे, त्यामुळं मी काय आज नाही का लवकर नको उठले. काल इकडं फिर तिकडं फिर थकले. गुंता तर बघा क कसं झालं केसांमध्ये बाया. हो का एवढं केस लय गळतात माझे, केस सगळे गळून गळून एवढीशेच राहिलेत आता. काय आता तेवढंच केसांचा स्टाईल मारते मी तर. बघा तर केस करायला टाइम नाही, नुसतं थांब हे करते. केस करायचीच इच्छा होत नाही मला. केस केले ना लय नुसतं हे होतं, काय म्हणतात, केस गळतात, त्यामुळं म्हणते गळून गळून चार केस राहिलेत आपल्या उगं कुठं, तरी पण केस करावंच लागतात. चला केस करत नाही पहिलं, आता पहिलं खिचडी बनवते, त्याच्यानंतर केस करते. अजून घर आवरायचं आहे घरातले, आता तुम्ही बघायला आता पहिलं खिचडी बनवते. चला मग खिचडी बनवू. बघा तर मित्रांनो कसलं भारी बटाटे कापले मी, फ्रेंच फ्राय सारखेच बटाटे कापले.
फ्रेंच फ्राय सारखं.
कुणी म्हणणार नाही बरं काय बटाट्याच्या खिचडीसाठी. या साईडने दाखवते तुम्हाला.
बॅक कॅमेरा.
बघा कसं कापले, उभे उभे मस्तपैकी कापले. आता ह्याचे बनवायचे खिचडी. आता बघा खिचडी झाली फायनली मस्तपैकी. बघा खिचडी कसं मस्त एक नंबर खिचडी झाली का नाही. तर या खिचडी खायला कडे भरून खिचडी केले. बघा असं झाकून ठेवलं ना तर कसं होतं, साखर टाकलेली असते ना आपण, मस्त होती.
खूप भारी झाली.
चला मग नाश्ता करून घेते मग, उपास आहे ना.
हे हो, हे दीदीचे आहेत कपडे. बघा तर मित्रांनो, मस्तपैकी मी साड्या आणलेले. आज टाकायचे आहे मला ब्लाऊज पीस, म्हणजे रक्षाबंधनला साडी कोणती नेसू मला तर प्रश्नच पडले. हे तुम्ही बघितलं असाल व्हिडिओमध्ये, खडकीला जाऊन मी आणले साडी. निळी साडी नाही बरं का, हिरवी आहे साडी. हे, हे ब्लाऊज आहे. हं? आणि हे बघा, ही साडी बांधणीची बरं का, लय भारी आहे. अशी आहे. हा ब्लाऊज कसं शिवू पण मी? हा ब्लाऊजचंच टेन्शन आले मला तर. आणि हो ही पिवळी साडी मस्त आहे ना. आणि हो का हे एक आता नवीन घेतले काल, काल म्हणजे हा काल सकाळी घेतले होते. हो इटालियन सिल्क. सकाळी सहज बाजारात गेलते, हा काही व्हिडिओ शूट नाही केला, म्हणलं तुम्हाला दाखव. तर बघा कशी वाटते साडी, मला कमेंटमध्ये सांगा बरं का. पण रक्षाबंधनला मला असं वाटतं की ही साडी घालव. काय घालू का? बोला की.
मला म्हणते का?
तुम्हाला तुम्हालाच बोलते. आवडल्या का साड्या?
कोणाला?
कट करा. आता अख्खं किचन सगळं स्वच्छ पुसून घेतलं, बघू शकता तुम्ही. हे बघा मस्त क्लिअर पुसून घेतलं, एक नंबर. दूध आहे इथं बघा, तेवढं चहाचं पातेलं राहून गेलं, जाऊ दे आता. It's okay. भांडे वगैरे घासले मस्तपैकी, प्यायचं पाणी वगैरे भरले. आज काही उपास आहे, आज काही करायचं नाही. चला आता कपडे धुवायला. कपडे धुवून झाले माझे, आता पिळायचे राहिल्यात. आणि इकडं बघा कबूतर बघा येऊन बसल्या, त्यांना भूक लागली. आता काय करायचं, इकडं पण कावळा कावका करतोय. चला मग भुरभुर भुरभुर पाऊस लागले, असं झाले कपडे कधी आता पिळून, म्हणजे पिळायचे ऑलमोस्ट कपडे धुवून झाले. म्हणलं तुम्हाला दाखव तरी कपडे धुवायला आले टेरेसवर. आणि भुरभुर भुरभुर पाऊस पडते, तुम्हाला दिसतच असेल. एक तर डोकं पण दुखायला लागले, काल पण हवेत फिरून आले ना, तर आता डोकं दुखायला आणि त्यात पावसात बसून मी कपडे धुते. म्हणजे भुरभुर पाऊस आहे, जास्त नाही पण आहे ना, काय काय ना बघा. तिकडं म्हणजे कबूतर बसल्यात, बघू आता उरकते लवकर.
बघा तर मम्मी आहे ना आता मॅगी करायला लागली गरमागरम मस्त मॅगी कर.
मग आता काय करा, स्वयंपाकच नाही केलं.
अजून स्वयंपाक केला नाहीये म्हणून मम्मी काय करायची जेवायला म्हणून मॅगी करून देते तात्पुरतं खायला. मी आत्ताशी शाळेतून आली.
मसाला मॅगी करायला लागले मस्तपैकी.
कांदा बिंदा टाकून मस्त.
हम्म कांदा कांदा मसाला टमाटा.
तर रात्रीचं पाणी आलंय तर मम्मीचं चाललंय पाणी भरायचं नुसतं, म्हणजे बॉटल्या.
आज अचानकच पाणी आले संध्याकाळचं, तर काय करू.
बॉटले रिकामे होते तर बॉटल्या भरायचं चाललंय.
हे वापरायचं पाणी बरं का, आणि हे प्यायचं पाणी आहे.
ते वापरायचं पाणी आणि ते प्यायचं पाणी.
हे कधीतरी ते
हे प्यायचं पाणी आहे आणि ते इकडचं वापरायचं पाणी.
सकाळची सवय. दिदू म्हणती चहा प्यायला बोल मा.
या चहा प्यायला.
हा तर दिदू म्हणते की रोज संध्याकाळचं पाणी आणा. तर संध्याकाळचं पाणी म्हटलं तर ठीक आहे ओके, पण कसं आहे माहिती आहे का, घरात असते माणूस नसते माणूस, बाहेर जाते कधी कधी नाही का. आता रोजची आम्हाला सवय झाली सकाळचं. सकाळचं म्हणजे किती अकरा साडे अकरा वाजता मी पाणी भरत असते. सकाळचं पण येतो पाणी, पण मी नाही पाणी भरत. पण आत्ता सकाळी आलं होतं पाणी, सकाळी भरलं होतं, फक्त किती भरलं, एक कळशी भरलं मी. हो का, दिसतं का? दिसत पण नाही. एक कळशी भरलं आणि एक दोन बॉटल पाणी भरलं बस, कारण आम्हाला पाणी लागतच नाही, तुम्हाला तर माहिती आहे. बघा एवढं हंडा कळशी भरलं, दोन चार बॉटल भरलं, विषय कट. बाकीचे सगळं वरण म्हणजे टाकीत ना पाणी वापरायला, प्यायचं पाणी तेवढंच असतं. स्वयंपाक झालं की परत मी काय स्वयंपाक करत नाही. आत्ता करायचं आहे भाजी आणि चपाती. म्हणजे आज उपवास आहे म्हणून सकाळपासून स्वयंपाक नाही, वरण भात केलाय तर यांनी पण.
अगं मंदिरात जायचं आपल्याला,
आता आठ वाजले, जाऊ दे आज नको, जाऊ दे.
चल ना.
हां हां तर या चहा प्यायला मी चहा पिते आणि बघू तर स्वयंपाक म्हणलं आठ वाजले, नऊ साडेनऊला उपास सोडायचे, तर म्हणलं गरम गरम खाता येईल म्हणलं, काय तीन चार चपात्या करायच्या आणि थोडंसं टमाट्याची चटणी करायचे. आणि मोबाईलचा ना अक्षरशः पंधरा टक्क्यावर आले मोबाईल, एवढं <laughs> बघत बसले होते मी. तर बघत बसले म्हणजे कसं व्हिडिओ एडिटिंग केले, परत व्हिडिओ सोडले, त्यामुळं हातले दुखतं बाई खरंच. स्टँड घ्यावंच लागलं आता म्हणते, पण काय घेणं होत नाही. बघू आता
आणि ते माईक पण.
माईक पण घेऊ. तर बघू आता. चला तर मग स्वयंपाकाच्या लागते मी, तर मोबाईल चार्जिंगला ठेवते. तर बघा तर टोमॅटोची चटणी मस्तपैकी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. बघा कसं आहे, आता उपास सोडायचा आहे म्हणलं तर आवडीची तर भाजी बनवायचीच, त्यामुळं बनवले टोमॅटोची चटणी. आणि अजून चपात्या बनवायच्या आहेत, बहुत बनवते आता चपात्या, काय तीन चार बनवायचं आहे. पहिलं तोंड धुते, डोळे चोळून टाक, डोळ्याची तर काजळ लावली, किती वॉटर फिटर म्हणतात पण काय फायदा नाही, जरा डोळे चोरले की पार डोळे बघा कसले झालेत. तोंड धुते जरा, पहिले चपाती वगैरे करते, त्याच्यानंतर तोंड वगैरे धुते, कारण चपाती केल्यावर वगैरे नको वाटतं. चला तर टोमॅटोची चटणी झाली, आता चपाती करते. तर मित्रांनो चपाती केली, ही छोटी चपाती केली आणि हे बाकीचे असे मला कंटाळा आला ना, मी असे मोठे मोठे चपात्या करते जेणेकरून पटकन व्हायला. तर बघा टोटल चार चपात्या केल्या मी, बघा चार चपाती आणि हे बारकी चपाती, हे पण उरण बास झालं संध्याकाळच्या टायमाला. आणि चपात्या कशा केल्या, आवडल्या का तुम्हाला सांगा मला कमेंटमध्ये. तर आता काय करायचं, कंटाळा आले की मी असं मोठ्या मोठ्या चपात्या करते आणि मूड असले की बारक्या बारक्या चपात्या करते. तर केल्या ऑलमोस्ट, जाऊ दे पोटातच भरायचं, पण पण माझी चपाती एक नंबर असते, खूप छान चपाती करते मी. तुम्हाला आवडले का नाही कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून thanks आणि गुड नाईट सर्वांना. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओ आवडलास तर शेअर करा. चला तर मग bye bye, good night, take care.